नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आम्ही काल रात्री कळंबोलीला आलो. त्याचं कारण असं आहे की आम्ही सगळे म्हणजे हे तिघं भाव, आम्ही तिघी जणी, आमची मुलं, आम्ही सगळे चाललो जेजुरीला. तर आम्ही तयारी सगळी करून झाले, निघाले. दादा मागून येत आहेत आणि बाकीची मंडळी पुढे आहेत. ही बघा, अर्धी मंडळी पुढे आहेत, ह्यांच्या पुढे भाऊ आणि माऊ आहे. हे आमची वाट बघत होते, आम्ही त्यांची वाट बघतोय आणि भाऊ यांची वाट बघतात. ते बघा, भाऊ तिथं उभे आहेत, दिसले का? भाऊ इथं उभे आहेत.
पप्पा.
तर आजचा प्रवास आहे जेजुरी, कळंबोली ते जेजुरी. तर व्हिडिओ बघायला शेवटपर्यंत विसरू नका. आणि ते पण आम्ही चाललो एसटीने, ओमनी घेऊन नाही जातोय, कारण की आमची मुलं मोठी झालीत, त्याच्यामुळे आम्ही चाललो एसटीने कळंबोली ते जेजुरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आम्हाला ऑटो भेटले आणि हे बघा, आता आम्ही सगळेजण चेंगरून बसलोय. मी, वेदू, माऊ, वीरा, चिऊ आणि हे पुढे बसलेत आणि दादा, सिद्धू, गौरी आणि ताई हे चौघ एका रिक्षात आहे. आम्ही किती जण? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 माणसं एका रिक्षात बसलोय. तर बघा आम्ही किती
छान दिसते बाई, हिला लिपस्टिक कुणी लावली एवढी?
किती छान दिसते, तिने स्वतः लावली. पनवेल डेपोमध्ये आता आम्ही पोचलोय. तर आता दादांची वाट बघतोय. तर गाड्या बघा इथं लागलेल्या आहेत. आणि इथे मंडळी बसलेत सगळी. आम्ही आता पनवेलला पोचलोय बस डेपोमध्ये. गाड्या लागलेल्या आहेत. अजून दादा काय आलेले नाही आहेत, त्यांची वाट बघतोय. हे बघा, दादा आता आलेत. आणि गौरी आणि ताई येत आहेत. मोठ्या जाऊबाई पण आलेले आहेत. गेला आम्ही एक तास झालं थांबलोय वाट बघत, पण गाडी काही आली नाही. आज 7चे 8 वाजले तरी गाडी आली नाही. 8 वाजता गाडी येणार बोलली होती. 8 वाजता बोलली होती, अजून नाही आली, वाट बघतोय आम्ही. ठाणे फलटण गाडी आले, बघूया आता. 7:30ची गाडी आमची 8:30ला आली. ॲक्च्युली ही आमची पण गाडी नाही आहे, आमची नाही, मागून येणार आहे. तो बोला मागून येणार आहे, 9:30 वाजता तिला यायला. पण ह्या गाडीत आम्ही बसले, बोलला की रिझर्वेशन चालेल म्हणून, कारण की तीच ठाणा फलटणच आहे, पण तो बोलतोय की ही नाही, तरी पण आम्ही ह्या गाडीत बसले. बघा, लाईन टू लाईन बसले. ताई दादा इथं बसणार आहेत, आम्ही जावा इथं बसले, दोघी तिघी तिघी जण इथं बसलो. हिरा, सिद्धू इथं, गौरी, शिव तिथं आणि हे दोघं भाऊ भाऊ तिथे. हे बघा, हे आगा पोरं.
दोघींचा इथं खेळ चाललाय बघा. ह्या दोघींचा इथं खेळ चाललाय, ह्या दोघांचा इथं खेळ चाललाय आणि त्या दोघींचा तिकडं खेळ चाललाय. आमची साई मुलं खेळत आहेत. खालापूर टोल नाका आलाय आता. डायरेक्ट जेजुरीलाच थांबणार आहे गाडी. माहिती नाही आता किती फिरून जाते, किती नाही ते. बसलो तर आम्ही 8:30, 8:45ला बसलो. आता बघूया किती वाजता आपण पोहोचतोय. आमचे करण भाऊ आलेत बघा. आले न ग, आमचे धीर इथं आलेत, आमचे धीर. इथे बघा, आम्ही हॉटेलमध्ये जेवायला बसलोय, सगळेजण लाईनीत. आणि आमचे करण भाऊ पण आलेत, पण ते काय बघणार नाहीत, त्यांना लय लाज वाटते आमच्याकडे बघायची. अगं अगं बाई, काय ते लाजणं. आणि माऊ बसले दादांकडे, ते दोघं त्या टेबलवर बसले, तिथे जागा नाही अजून. आणि माऊचं चाललंय खेळणं. तर बघा, आम्ही इथं जेवायला ताट मागवले, राईस थाली मागवले, तीन वरण आहे आणि एक आमटी ही आणि भाजी आहे आणि दोन चपात्या. 100 रुपये प्लेट आहे. आणि ताईंना बरं वाटत नाही म्हणून दाल खिचडी मागवले. अर्धे मेंबर दाल खिचडी खात आहेत आणि अर्धे मेंबर आम्ही राईस प्लेट खातोय, सोनम आणि मी. आणि करण भाऊ आमचे बोलतायत फोनवरती. इथून बघा कसं दिसतंय जेजुरीचा गड. कसं दिसतंय. तर बघा, आम्ही आलो इथे नंदी महादेव. इथे पहिला भंडारा उधळायचा असतो आणि मग गड चढायचा असतो. इथून आम्ही घेतलंय भंडारा आणि वटी.
जा बाबा.
अरे नवीन नंतर हे पहिले हीच घे.
आज रविवार आहे आणि रविवारची किती गर्दी आहे बघा.
इथूनच लाईन आहे की.
बापरे, गर्दी किती. चल. भरपूर प्रमाणात गर्दी आहे. बघा, चढायला आम्ही अजून 10 पायऱ्या चढलो असेल, एवढी गर्दी आहे. जागोजागी दुकानं लावलेली आहेत.
घ्या ना बंडर खोबरे घेताय 10 रुपयाचं.
पायऱ्या बघा. इथून चला. या या हाताला या. चढ बघा कसा वाटतोय. चढ आहे, पूर्ण चढ आहे. आणि आजी बघा कशा चालतायत, त्या चढतायत हा गड. वरून नजारा कसा दिसतोय पहा. इथे फोटो काढायसाठी थांबलेत. चला चला चला. चढवा माऊला, चढवा. माऊ चढते तिच्या चाचू आणि पप्पा बरोबर. अरे बापरे. पोरं चाललेत पुढे, आम्ही मागे आहे त्यांच्या. माऊल्या. येताना कडे येताना.
तुम्ही बोला.
पायऱ्या बघा किती मजबूत आहेत.
फायनली बघा आलेलो आहे गडावर. आता लाईन लावून दर्शन घ्यायचंय.
लाव का तोपर्यंत?
सगळेजण इथे उभे राहिले लाईनीत. किती गर्दी आहे बघताय. आणि ते लाईन लावून आहेत, लाईन लावून दर्शन भेटणार आहे. भंडारा उधळत आहेत, इथूनच भंडारा उधळायचा आहे. आतमध्ये एंट्री आहे पण सर इथूनच. तर हे बघा कमानी आहे तिथे. पालखी, ही पालखी आहे त्यांची. इथून व्ह्यू काय भारी दिसतोय. मुख्य मंदिरात जाण्याचा मार्ग. काय रडतो, काय झालं? दुसरे कैलास शिखर.
मुख्य मंदिरात जाण्याचा मार्ग सरळ पुढे रांगेत चला.
चला.
काय करायचं?
चल चल लवकर पुढे हो. माऊ थोडीशी पुढे गेली आणि तिला कोण दिसलंय तर किती रडली बघा माऊ माझी. डोळ्यातून पाणी झालं. कडेपठार. हा पश्चिम दरवाजा आणि इथं म्हाळसा देवी.
म्हाळसा देवीला जे दगड बनवलं ना पाचक.
हा.
ये इथे ये.
अगं तिला पण हात लावले.
मी लावला.
बरं, ठीक आहे.
इथून काढू.
की.
भंडारा ह्यांच्या हातात.
सिद्धू, भंडारा दे ना बाळा. पिशवी दे इकडे, इथून ये.
विरूने दिला.
का इकडून गेल सगळी.
बाबा, इकडे मागं.
थांबा.
जरंडेश्वर मारुती.
फुकट एसी, फुकट एसी.
वाव, छान वाटते बघा. समोरचा व्ह्यूच छान दिसते, खूप सुंदर. एकच नंबर, काय व्ह्यू भारी आहे. आणि हवा पण किती छान येते. चला चल वीरा, सिद्धू, वेदू ये, वेदू चला पुढे. हवा छान येते ना ताई? नाही ना.
बाहेर ना तरी घेतो.
माझी गौरी इथं उभी आहे, चिऊ पण माझी उभी आहे इथे.
इथं बस जरा, गौरी म्हणजे आवायला चांगली. चल.
आमच्या सगळ्या वैतागलेला माणूस इथं बसलाय, बिचारी दमली.
ए, दर्शन घेऊन बस.
समोर मंदिर. फेरा मारून आलोय आम्ही. आता परत इथेच, आता इथे डायरेक्ट दर्शनच घेऊया समोरून. रांग भरपूर आहे. चला भंडारा उधळायला.
तिथून दर्शन भेटेल.
जय मल्हार.
व्हिडिओ काढती ना.
चल.
यांचा उद्योग बघा. माऊ काय करते? माऊ काय करते?
सगळेजण इथे उभे राहिलेत. तळी भरायची आहे ना तुम्हाला?
हा.
हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरी देवाचा चांगले, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट. थोडा भांडार खाली टाका यातला. पिशवीतला थोडा भांडार ताटा खाली टाका.
थांबव. इथं मुलं भंडारा उधळायला उभी राहिलेत. आता एक एक करून भंडारा उधळणार आहेत. वन, एक. पूर्ण हळदीने पिवळं झालं आणि आता निघालोय आम्ही. बॅग पण पिवळे झाले, सगळेच पिवळे झालेले. आता इकडं दर्शन झालेलं आहे, खाली निघालोय. इथे बघा पूर्ण इथे काहीतरी नवीन दिसतंय मला.
अच्छा, तुझी अरे तुझी तलवार आहे ना तिथे. हे थांब, सगळ्यांनी उतरू थांबा. दादा कुठे?
बघा. माऊ हरवली. आता सगळे खाली निघालेत भाविक. हा
लय लय फिरून यायला लागणार त्या मंदिरावर चपल्या काढल्या तिथे.
हो ना, बापरे कसला उतार आहे हा. मग अशी चढ होता आणि आता उतार आहे. हा हा, लय डेंजर आहे. आजी गाणं बोलते तू करतो ना.
द्या देवाला आल्या देव गावात.
छान वाटतंय.
अरे पकडलं बाळा तुला.
हो, इकडं बघा, इकडं माणसाला रे बाळा. आता इकडं फिरव. हो या या खाली या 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 खाली या. डोळे मोठे करायचे त्यांचे. आजी चला वरी.
नवं जोडपं आलंय नाही उचललं. मस्त. चल आम्ही आता खाली उतरतो.
हो, फोटो काढू का जोडीचा एक?
ते बघ, त्यांच्या हातात बघ काय बघ. काय करतील तुला माहित आहे, जे आगाऊपणा करतात ना.
त्यांना मारतात.
सगळ्यांचा काढू की बसा. फोटो काढू का दादा एक फोटो? होय.
तुझ्या बहिणीच्या गावात.
माऊ बघा कशी पिवळी झाली पूर्ण. तुला घ्यायचं घ्यायचं, मी घेते खाली गेल्यावर.
गावी हा का चांगलं हेल्दी फूड खात नाही तुम्ही.
फ्रूट कट घ्यायचंय ना माऊ? माऊ लागले रडाय गे. तिथून फोटो घेतला आम्ही. ही मूर्ती घेतली
हो, इथे खाली सगळं काढून काढतो तुम्हाला व्यवस्थित.
सोन्याची.
सोमोती सोडा.
छान, thank you.
चांगलं राहावं, सारखं आजारी नका पडू.
करण भाऊ आता निघालेत.
काढा काढा आमचा काढा.
गाडी इथं लावली का?
काढू नका उगाच.
ते चालले त्यांची बाईक घेऊन, आम्ही चाललो एसटीने.
बाय चाचू.
आम्ही निघालोय घरी जायला. चला बाय. आम्ही आता बघा जेजुरीवरून आलोय आणि बस स्टॉपवर उभं राहिलोय. आम्ही आता स्वारगेट गाडी पकडले. बघा, आम्हाला बसायला जागा नाही भेटली, आम्ही उभ्याने चाललोय. येताना रिझर्वेशन करून आरामात आलो आणि आता बघा सगळ्यांचे पाय ताणत चाललोय. ही चौथ्या सीटला बसले, वीरा इथं तिसऱ्या सीटला बसलाय बिचारा, काही इथं उभे आहेत. पूर्ण खचाखच गाडी भरलेली आहे. गाडी बघा खचाखच भरली, बसायला जागा नाही इथं. हा बघतो इथं मागे पण बघा पॅसेंजरच पॅसेंजर. तिथं कसं वाटतंय बाळा? सकाळी बसून आलो, आता कसं वाटतंय?
लय घाण वाटतंय.
लय घाण वाटतंय. गौरी गौरी पण असते का? घाण काय वाटतंय?
आता मंदिरात पण चालायला लागलं आणि आता पण उभं राहायला
उभं राहावं लागलं. खरंच हो, खरंच मंदिरात लई चाललो आम्ही आणि आता उभं राहावं लागतं. पोराचे आमच्या पोराचे काय आमचे पण पाय दुखायले. सगळे इथं बघा उभे राहिलेत आणि माऊ बघा कुठं बसते. मोबाईल बघत बसले माऊ. चिऊ इथं बसले, गौरी इथं बसले, मीरा आणि सिद्धू इथं बसले आणि ताई तिथं बसले आणि सोनम इथं उभी, बाकी सगळे इथं उभे. हा मला मध्ये नाही दिसला. सोनम, आपल्याला काही जागा भेटत नाही जाईपर्यंत. आता स्वारगेटला गाडी थांबणार आहे आणि तिथून दुसरी गाडी पकडणार आहे मुंबईला जाणार. मामा कशी दिसते, पूर्ण पिवळी पिवळी झाली माव माझी. ड्रेस पण येल्लो येल्लो झाले. मग अंगठी दाखव तुझी, अंगठी दाखव. अशी नाही, अशी दाखव. माऊला अंगठी घेतली, आवडली ना? मग चला आता आम्ही उतरतो. स्वारगेट बस डेपो मध्ये एंट्री केली आता. इथून आता आम्हाला मुंबईला जाणारी लवकर बस भेटावी.
सगळे आम्ही दमलोय आता. बघा, उतरलोय, स्वारगेटला उतरलोय आम्ही सगळेजण आणि सगळे दमले, सगळे दमले. सकाळपासून प्रवास करून खूप दमले सगळे. कंटाळा आला, असं वाटतं कधी घरी जाऊन झोपतो. आम्हाला आता बोरिवली गाडी भेटली, त्यामध्ये आम्ही सगळे जरा बसलो. मागच्या सीटला अर्धे, सोनम पुढे, बाकीचे अर्धे पुढे. तर आता डायरेक्ट घरी गेल्यानंतर.